नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही काही मूर्त्या बनवते आणि अद्वैत तिला विचारतो की चल, झाले असेल का? तेव्हा कला म्हणते की हो, थोडेसे राहिलेले आहे आणि हे आवरल्यानंतर आपण लगेच निघूयात, मी लगेच आवरून घेते. तेव्हा मात्र अद्वैत हा तिची बॅग घेतो आणि त्या बॅगमध्ये डबा भरतो, तिचा मोबाईल टाकतो आणि तिच्याकडे बघत मनात म्हणत असतो की जिथे जाते तेथे पसारा करून ठेवत असते आणि म्हणते की कलाकाराकडे काम करताना पसारा हा होतच असतो. ॲक्च्युली ही कला खरे नाही तर पसारा खरे अशी हा नाव हिचे असायला हवे होते. आणि जे काम करण्याचे कलाचे अवजार असतात तर ते सुद्धा तो बोलता बोलता बॅगमध्ये टाकतो. तेव्हा कला मात्र ते काम करता करता मागे चापून बघत असते की तिला ते अवजार लागत असते. तेव्हा मात्र ती अद्वैतला विचारते की काय रे, माझे अवजारे कुठे आहेत? आणि तर अद्वैत शांत असतो आणि काय रे अद्वैत, कुठे घेऊन चालला हे सर्व? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की अगं घरी जायचे ना आपल्याला, निघायचे ना. तर कला म्हणते की अरे निघूयात, हे माझे कामाचे ठिकाण आहे आणि तुलाच जर मी तुझ्या कामाच्या ठिकाणाहून चल उठ असे म्हटले तर तुला कसे वाटेल? तेव्हा मात्र अद्वैत हा चिडायला लागणार, तोच लगेच स्वतःला आवरतो आणि चांगला नवरा, चांगला नवरा चिडायचे नाही हे विसरायला नको म्हणून त्याच्या लक्षात येते आणि तो परत कलाकडे स्माईल देत बघत असतो. तेव्हा कला त्याच्याकडे बघत विचारते की अरे काय झाले तुला, मध्येच तू हसतो मध्येच चिडतो, तुझे काय सुरू आहे? तर अद्वैत तिला म्हणतो की अगं तसे नाही, तू काम करते आणि तू खूप बिझी होती म्हणून असे वाटले की तुला थोडीशी मदत करावी म्हणून हे सर्व आवरण्यासाठी मी घेतले. त्यावर कला म्हणते की अरे मला माहिती आहे की तुला इथे बसून खूप बोर होते, परंतु ती अवजार तर मला इथे लागणार आहे, घरी नेऊन तो तू काय करणार? म्हणून कला पुन्हा त्याला ते अवजार मागते आणि आपले हात पाण्यात धुते. त्यानंतर इकडे रोहिणीने जे कानातले सोन्याचे नयनाला गिफ्ट दिलेले असतात तर राहुल रोहिणीवर भडकतो, अगं मॉम तुझे हे नेमकं काय सुरू आहे आणि तू त्या मुलीला कशाला ते कानातले गिफ्ट म्हणून दिले आणि ते पण सोन्याची, लायकी आहे का तिची हे सर्व देण्याची? तर रोहिणी म्हणते की अरे राहुल, गिफ्ट तर मी तुला सुद्धा देऊ शकते, मी प्रत्येक वेळेस तुला पुढे करत असते आणि फॉर्च्युनिटी सुद्धा देत असते, पण तू मात्र काही काम करतच नाही. आणि त्याच वेळेस ती मुलगी तर लगेच राहुल म्हणतो की मॉम ती मुलगी डेंजर आहे, त्यामुळे उगाच तू तिला जवळ करू नको. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे राहुल, मला तुझ्यापेक्षा जास्त कळते, कारण तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे मी बघितलेले आहे, कोण कसं आहे हे मला चांगले समजते आणि कोण कोणत्या कामाचे आहे हे सुद्धा मला जास्त व्यवस्थित समजते आणि ते आपल्याला व्यवस्थित कळल्यानंतर आपल्याला हवे तसे आपल्याला करता येते. अरे ह्या कामाच्या माणसांना फक्त दाखवायचे असते आणि तो सुद्धा हा गेमचा एक पार्ट असतो. अरे राहुल, तुला ही माहिती नसेल म्हणून सांगते, डोंट वरी. अरे राहुल, मी फक्त तिला गाजर दाखवले, छोटेसे सोन्याचे कानातले फक्त मी तिला दिले, प्रॉपर्टी तिच्या नावावर नाही केलेली मी, तुला ते नाही कळणार. ती कला सुद्धा तुझा किती अपमान करते तरी सुद्धा तू गप्पच राहतो. अरे राहुल, विसरलास का तू हे सर्व?
तर राहुल विचारतो की मग मी काय करू? तेव्हा रोहिणी म्हणते की अरे ती कला खुश होऊन तिच्या आईबाबांच्या घरी मूर्ती बनवण्यासाठी गेली आणि जर ती तिच्या कामात यशस्वी झाली आणि मग तिला पैसे मिळतील आणि नंतर ती तर आपले काहीच ऐकणार सुद्धा नाही. तेव्हा तिचे काम पूर्ण होण्या अगोदर तुला काही करता येते का ते बघ. आणि मनात रोहिणी म्हणते की कला, तुला अशी स्वस्त नाही बसून देणार, तुझ्या वाटेत तर खूप अडचणी आणणारच, मी सुद्धा बघते की हे टार्गेट तू कसे पूर्ण करते. त्यानंतर इकडे कला ही आपली बॅग चेक करते तर जे भरलेले अवजार असतात तर तो लगेच बॅगमध्ये त्याने भरून ठेवलेले असतात आणि ती पर्स तर सर्व काही भरते. तेव्हा कला ही खूपच चिडते की अरे चांदेकर, कसला आहेस रे तू, माझी बॅग पूर्णपणे चिखलाने भरली, इतका मोठा तू मोठा माणूस आणि तरीसुद्धा तुला ह्या साध्या गोष्टी नाही समजत, माझ्या अवजारांना काय गरज होती तुला हात लावण्याची. तेव्हा अद्वैत फक्त तिच्याकडे बघत असतो आणि मनात विचार करतो की फक्त सतत ही चाव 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 करत असते. त्यावर लगेच ते ऐकून कला विचारते की काय रे, बोल काहीतरी. तर अद्वैत तिला म्हणतो की मी काय करू ते मला सांग. तर कला म्हणते अरे एखादा लहान मुलगा सुद्धा ही चिखलाने भरलेली अवजार पर्समध्ये नाही टाकणार आणि तू फक्त मला नुसती काम वाढून ठेवतो. आणि कला रागाने बघत अद्वैतकडे त्या आपल्या पर्समधून ती अवजार काढत असते. तेव्हा मात्र अद्वैत तिच्याकडे बघून मनात म्हणतो हिच्याबरोबर हे चांगले वागण्याचे नाटक करायचे म्हणजे खरं तर टॉर्चर आहे आणि जर आता हे नाटक मी करत नसतो तर खरंच येथून निघून गेलो असतो. तेव्हा कला त्याच्याकडे बघून म्हणते की काय रे, आजकाल मनात तुझ्या बोलायला तू तर फार लागलास, पण मनात तू बोलू नकोस, जे काही असेल ते डिरेक्टली मला विचार, एकतर सर्व पर्स तू माझी खराब करून ठेवलीस. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं ॲक्च्युली तुला खरं सांगतो की मी फक्त तुला मदत करण्यासाठी गेलो होतो आणि खरंच येथे मला खूप बोर झाले होते, येथे किती गरम होते, डाससुद्धा किती डसतात. तेव्हा कला म्हणते की अरे ही माझ्या कामाची जागा आहे, उगाच काही तू बोलू नकोस, तरीसुद्धा मी तुला म्हटले होते की तू इथे थांबू नकोस, जा म्हणून. तेव्हा अद्वैत तिच्याकडे बघत मनात म्हणतो की हो हो, तू तर मला म्हटली होती की इथून जा, परंतु मी जर निघून गेलो असतो तर तू तर आबांकडे चुगली केली असती माझ्याविषयी, त्याचे काय. आणि तिला म्हणतो की अगं कला असे कसे, मी तुला सोडून कसे निघून जाईल, तुझ्या कामाचा पहिला दिवस आहे म्हणून मी तुझ्यासाठी येथे थांबलो, तू काळजी करू नको, उद्या मी जाईन माझ्या कामावर, मग चल आता निघूयात का. तर कला म्हणते की हो ठीक आहे, चल निघूयात. आणि कला ही स्वतःचे सर्व काही व्यवस्थित आवरून घेते. तेव्हा दोघे जायला निघतात तर अद्वैत हळूच म्हणतो की गाडीत फक्त चिखल लावू नकोस. तेव्हा कला म्हणते की काय रे, काय बोललास. त्यानंतर इकडे रोहिणीने सांगितल्याप्रमाणे राहुलने एक माणूस बघितलेला असतो आणि त्या माणसाला तो सांगत असतो की मी तुला जे काम व्यवस्थित समजावून सांगितले तेच काम तू करायचे, पण आत्ता लगेच नाही, 1-2 दिवस तर जाऊन दे, त्या मूर्त्या तर रेडी होऊन दे आणि मी तुला पत्ता पाठवतो, त्यामुळे काम अगदी चोख झाले पाहिजे आणि जर काम तू व्यवस्थित केले तर मी तुला अजून पैसे देईल. त्यानंतर इकडे काही जण जेवायला बसलेले असतात आणि रोहिणी येते, सर्वांकडे एकदा रागाने बघते आणि विचारते की अद्वैत कला अजून सुद्धा आलेली नाहीत का? मग तो येईपर्यंत सर्वांनी जेवायला थांबायचे का? आणि आता ते कधी येणार, कधी झोपणार? आणि यांचे हे नेहमीचे सुरू झालेले आहे की लवकर जाणे आणि उशिरा येणे, त्यामुळे आपल्याला सुद्धा सवय तर करूनच घ्यावी लागेल. आजकाल ही जोडी दिवस रात्र एकत्रच असते, म्हणून रोहिणी सरोज समोर मुद्दाम हे सर्व बोलत असते, कारण सरोजला सुद्धा त्यांच्याबद्दल राग निर्माण होईल म्हणून ती हे सर्व काड्या करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मुद्दाम ती रजनीला श्रीकांत तिच्यावर रागवेन म्हणून एक काम करते, पुढे येते, मला तर खूप भूक लागली म्हणून आज जेवणासाठी काय आहे ते मी बघते म्हणून रजनी ही तेव्हा श्रीकांतला भाजी वाढत असते. तेव्हा रोहिणी मुद्दाम तिला धक्का देते आणि रजनीच्या हाताने ती भाजी श्रीकांतच्या हातावर सांडते. तेव्हा मात्र श्रीकांत हा रजनीवर खूपच भडकतो. श्रीकांत रजनीला म्हणतो की काय गं, आयुष्यभर तू मूर्खासारखंच वागणार आहे का? तेव्हा सर्वजण तर श्रीकांतकडे बघत असतात. श्रीकांत रजनीला सर्वांसमोर म्हणतो की जरा डोकं हे ठिकाणावर ठेवून वागत जा. ऑफिसमधून दमून खाऊन इथे यायचे आणि जेवायला बसल्यानंतर हे हात भाजीने मरखटून घ्यायचे, हे सर्व खूप कठीण आहे आणि तुझ्याकडून काही अपेक्षा ठेवणे हेच खूप कठीण आहे, बावळट कुठली. तेव्हा आबा म्हणतात की अरे श्रीकांत, तुला बोलण्याचे भान आहे का? तू कुणासमोर रजनीला काय बोलतो हे सर्व? रजनी मात्र अगदी शांत खाली मान घालून हे सर्व ऐकत असते. रोहिणीला मात्र खूप आनंद होतो, कारण रजनीने सांगितल्याप्रमाणे सरोजही रोहिणीवर भडकलेली असते, म्हणून रोहिणीने आत्ता तो सर्व बदला घेतलेला असतो. आबा श्रीकांतला म्हणत असतात की अरे तू तिच्यावर इतका भडकतो, अरे श्रीकांत बायको आहे तुझी, ते लक्षात ठेव. तेव्हा मात्र हे सर्व ऐकून रोहिणी मात्र खूप खुश होते आणि मनात म्हणते की खरंच नेम तर माझा अचूक लागला आणि फोडायचा मात्र मला डोळाच होता. आता रजनी बस तू रडत. तेव्हा मात्र सर्वांसमोर श्रीकांत तिच्यावर इतका रागवला म्हणून रजनीच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि श्रीकांत रागाने आतमध्ये निघून जातो. तेव्हा सोहमला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि सरोजला सुद्धा. तेव्हा आबा म्हणतात की रजनी अगं जाऊन दे, यामध्ये तुझी काही चूक नाही आणि तू जेवायला बस. आणि रोहिणीला म्हणतात की रोहिणी मी सर्व काही पाहिले की तू काय केले ते, हे सर्व काही जे घडले ते तुझ्यामुळेच घडले, तूच तिला धक्का दिला, तुला अक्कल वगैरे काही आहे का नाही, हे तुला समजत नाही की आपल्यामुळे कुणाचे नुकसान होते का? तर रोहिणीला लगेच राग येतो, डॅड तुम्ही काही कसे बोलतात, अहो मी काही केलेलं नाही आणि माझ्यामुळे कुणाला धक्का सुद्धा लागलेला नाही आणि डॅड प्लीज आमच्या दोघीमध्ये व्यवस्थित अंतर होते, यात माझी काही चूक नाही. तेव्हा आबा रोहिणीला म्हणतात की तू आज रजनीला जेवायला वाढ. मग रजनीला ते जेवायला बसायला सांगतात. तर रोहिणी मात्र रागाने हे सर्व करत असते. तेवढ्यात लगेच अद्वैत आणि कला येतात. तेव्हा आबा म्हणतात की कला आणि अद्वैत तुम्ही सुद्धा हातपाय धुवून घ्या आणि जेवायला बसा. तेव्हा कला म्हणते की आबा आजोबा मला भूक नाही, मी नंतर काहीतरी खाईन, पण मी फ्रेश होऊन येते आणि सर्वांना जेवायला वाढते. तेव्हा आबा म्हणतात की त्याची काही गरज नाही कला, मला अगोदर सांग की तुझा आजचा दिवस कसा गेला. तेव्हा कला म्हणते की छान गेला, आज जी काही काम मी करण्याचे ठरवले होते आज ती सर्व काम व्यवस्थित पूर्ण झाली. तेव्हा आजोबा सुद्धा खुश होतात आणि कलाला छान म्हणतात. तेव्हा मात्र रजनी इतकी घाबरलेली असते की सोहम तिला पाणी पिण्यासाठी देतो आणि रोहिणी मात्र हे सर्व ऐकून म्हणते की कला खरंच इतकी आनंदी आहे, मग ह्या कलाला तर तिची लायकी दाखवावीच लागेल. अख्खी खरे फॅमिली ही कर्जात वाहून गेली तरी चालेल, त्याशिवाय मात्र त्या मुलीचा माज काही उतरणार नाही. तेवढ्यात लगेच कला ही सरोजला म्हणते की सरोज मॅडम, मी माझ्या घरी जे पैसे दिले होते ते परत आणले, ते पैसे मी अद्वैतकडे दिले आणि चांदेकर तू ते पैसे परत दाखव त्यांना, आणले की नाही. तेव्हा अद्वैत लगेच आपल्या खिशातून पैसे काढतो. तेव्हा कला म्हणते की बाकी जे पैसे उरलेले आहेत ना ते मूर्त्या बनवल्यानंतर माझ्या पेमेंटमधून करेन, मी आलेच. आणि अद्वैतला म्हणते की तू जेवायला बस, मी वाढायला येते. तेव्हा अद्वैत हो म्हणतो तर कला आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा अद्वैत हा आबांना म्हणतो की तुम्ही जेवायला सुरुवात करा, मी तोपर्यंत फ्रेश होऊन येतो. म्हणून अद्वैत सुद्धा आपल्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा मात्र या संधीचा फायदा घेऊन रोहिणी मात्र लगेच सरोजला म्हणते की अगं सरोज वहिनी, बघितलेस का, अद्वैत आपल्या बायकोमध्ये पूर्णपणे रमून गेलाय, खरंच खूप छान आहे. कला तर रूममध्ये गेली तेव्हा तर हा कसा रेसलेस झाला होता आणि लगेच तिच्या मागे रूममध्ये सुद्धा निघून गेला. दोघांचे मात्र चांगले जुळलेले दिसते. तेव्हा मात्र आबा रोहिणीकडे रागाने बघत असतात. तेव्हा रोहिणी म्हणते की या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे याची तर मला नक्की खात्री आहे आणि आपल्याला नक्की त्यांच्यावर लक्ष ठेवावे लागणार आहे. तेव्हा सरोज तर रागाने बघतच असते, परंतु नयनाला मात्र खूप आनंद होत असतो. आबांना रोहिणीचा इतका राग येतो तरी सुद्धा ते काही न बोलता शांत जेवतात आणि सरोज सुद्धा आबांसमोर शांतच असते. त्यानंतर सकाळ होती आणि कला आणि अद्वैत पुन्हा ते वर्कशॉपवर जाऊन गणपती बनवण्याचे काम करतात आणि संध्याकाळी परत उशिरा घरी येते. असे 2-3 दिवस होतात आणि तेच सुरू असते. अद्वैत कलामागे रूममध्ये जात असतो आणि सकाळी उठल्यानंतर तिच्याबरोबर तो तिच्या कामाच्या ठिकाणी जात असतो. सरोज मात्र त्यांच्याकडे बघतच असते. असे करता करता कलाच्या सर्व मूर्त्या हे व्यवस्थित तयार होतात आणि कला त्यावर ते कलरसुद्धा भरत असते आणि अद्वैत एकटक तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर संध्याकाळ होते आणि ते काम करता करता अद्वैत आणि कलाला येण्यासाठी खूप उशीर होतो आणि सरोज त्यांची वाट बघत असते आणि त्याच वेळेस अद्वैत कला घरी येतात. सरोज त्यांच्याकडे बघत असते तर काही न बोलता अद्वैत आणि कला एका पाठोपाठ आतमध्ये निघून जातात. तेव्हा सरोजला खूप राग येतो. त्यानंतर सकाळ होते तर कला ही तिची आवरण्याची तयारी करत असते आणि अद्वैत तयार होऊन घड्याळाकडे बघतो आणि कलाकडे बघत मनात म्हणतो की आज पुन्हा एकदा या खरेला तिच्या वर्कशॉपवर घेऊन जावे लागणार आणि परत तेथून घरी घेऊन या. आणि काय कटकट हिची माझ्या मागे सुरू झाली. एकतर सकाळी उठल्या उठल्या मला काही काम नसतात का, मला सुद्धा काही काम असतात, परंतु ते सर्व काम सोडून हिच्याच मागे जावे लागते. ही तर स्वतःला इतकी स्वाभिमानी समजते, स्वावलंबी आहे असे दाखवते, मग स्वतःला जायला काय होते. आणि तेवढ्यात अद्वैत उठतो, आपला कोट घालतो आणि तेवढ्यात समोर त्याला टेबलवर एक पॅराशूट तेलाची बॉटल दिसते आणि तेवढ्यात त्याच्या डोक्यात एक प्लॅन येतो आणि तो त्या बॉटलकडे बघून खूप खुश होतो आणि वा चांदेकर, काय खतरनाक आयडिया तुला सुचली. तेव्हा कला मात्र आपली शांत तयार होत असते. तेव्हा अद्वैत ती बॉटल घेतो आणि मुद्दाम त्यातील काही तेल तो फरचीवर सांडत असतो आणि मुद्दाम तो आपल्या पायाने ते घसरते की काय हे बघतो. तेव्हा मात्र कला ही चोरून डोकावून त्याच्याकडे बघत असते आणि ते सर्व बघून कला मनात विचार करते की नेमके याचे काय सुरू आहे, काय चालले असेल. तेव्हा कला आपले कपडे घेते आणि ती आतमध्ये बाथरूमला निघून जाते. तेव्हा अद्वैत मात्र ती तेलाची बॉटल हातामध्ये घेतो आणि अगदी खुश होतो की खरंच काय आयडिया मला सुचली आणि हे असे मला सुचते म्हणून तर मला म्हणतात की अद्वैत चांदेकर. आणि सर्व तेल तो त्या पायरीवर म्हणजे फरचीवर ओतून देतो आणि एकदा की ही पायरीवरून म्हणजे फरचीवरून घसरली तर हिच्याबरोबर जाणे येणे बंद होईल, कारण हीच घरामध्ये राहील, कारण तिचा पाय घसरलेला असेल आणि पायाला लागलेले असेल, असे काहीतरी होईल असे त्याला वाटत असते आणि माझ्या मागचे लागणारी ही कटकट बंद होईल. आणि कला ही जेथे त्या बाथरूममध्ये गेलेली असते तर ती जेथून बाहेर येणार तेथे अद्वैतने हे तेल सांडून ठेवलेले असते आणि बेडवर गुपचूप जाऊन बसतो की कला केव्हा बाहेर येते याची तो वाट बघत असतो. आणि तेवढ्यात कला ही बाहेर येते आणि तिचा पाय घसरून ती खाली पडते आणि जोराने आई ग रडत असते. तेव्हा अद्वैत लगेच पडली वाटते म्हणून खुश तर होतोच आणि लगेच धावत तो कलाजवळ येतो आणि धावत आल्यानंतर काय खरे, तू अशी कशी पडली, तुला लागले का, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी घेतो तुझी काळजी आणि तू माझा आधार घे, मी आहे ना म्हणून तो कलाला धरतो, तू अशी कशी पडली आणि कलाला उठवतो, अरे बापरे खरे पडली, तू अशी कशी पडली हेच विचारत असतो आणि तिला धरून तो बेडवर घेऊन येतो आणि काय सावकाश खरे कसे झाले हे सर्व असे विचारत असतो. तुला चक्कर आली का? आणि तिला बेडवर बसवतो, काय झाले तुला खरे, अगं तुला बरे वाटत नाही का, मला तुझी खरंच खूप काळजी वाटते असे मुद्दाम दाखवतो. आणि तेवढ्यात आबा, सरोज, रोहिणी, नैना हे सर्वजणी धावत येतात आणि काय झाले असे कलाला विचारतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा आवईचा पाय मुरगळला, ही पडली पायावर. तेव्हा सरोज रागाने म्हणते की अरे अद्वैत, तू तिच्या पायाजवळ का बसलास? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई अगं ती पडली, तिला लागले म्हणून मी तिच्या पायाजवळ बसलो, तिला आधार देण्यासाठी मी तिला वर बसवले आणि तिला तर खरंच खूप लागलेली दिसते, मला नाही वाटत की तिला आता चालता येईल म्हणून. तेव्हा आबा विचारतात की काय रे अद्वैत, तुला कसे माहिती की तिला आता चालता येणार नाही म्हणून? तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा आत्ता ती लंगडत होती आणि कलाला म्हणतो की दुखते का तुला, मग दुखते का तू सांग ना आबांना. तेव्हा कला म्हणते की हो आबा दुखते. अद्वैत म्हणतो की हो खूप दुखते आणि मला नाही वाटत की तुला आता मूर्त्या बनवण्यासाठी जाता येईल म्हणून. ते ऐकून तर कलाला धक्का बसतो आणि ती म्हणते की नाही, खरंच खूप मोठी अडचण होईल. नैना आणि रोहिणीला मात्र खूप आनंद होत असतो आणि ते आजोबांना म्हणते की आजोबा मला हे मूर्त्या बनवण्याचे काम तर पूर्ण करावेच लागेल, बाळू काकांनी इतक्या विश्वासाने ते काम मला दिले आणि त्यांची ऑर्डर जर मी पूर्ण केली नाही तर बाळूकाका हे नक्की नाराज होतील, रागावतील. मग त्यांनी इतके विश्वासाने दिलेले काम तर मला पूर्ण करून द्यावेच लागेल आणि त्यात नाव खराब होईल हे तर वेगळेच राहील. त्यामुळे असे करून मला नाही चालणार. लग्नानंतरची ही माझी पहिली ऑर्डर आहे, त्यामुळे मला खरंच खूप टेन्शन आले. तर आबांना सुद्धा कलाचेही म्हणणे पडते. आबा म्हणतात की हो कला तुझे बरोबर आहे. अगं सुनबाई, लग्नानंतर हे पहिले काम असो किंवा 100वे, ऑर्डर ही ऑर्डर असते आणि त्यात गणपती बनवण्याचे काम हे खरंच खूप पुण्याचे काम आहे. तर अद्वैत म्हणतो की नाही आबा, हे तर शक्य नाही. तिची जर तब्येत बरोबर असती तर तिने एक काय अशा 1000 ऑर्डर पूर्ण केल्या असत्या, पण अशा अवस्थेत मला नाही वाटत की ती हे सर्व काम पूर्ण करेल म्हणून आणि तिला हे सर्व करता येईल म्हणून. मला असे वाटतं की खरे तू घरात बसून आरामच कर आणि या अवस्थेत मात्र मी तुला नाही जाऊन देऊ शकत. तेव्हा कला ही सर्वांना म्हणते की अद्वैत किती काळजी करतो हे तुम्ही बघताना, त्याची काळजी तर मी समजू शकते, पण काही झाले तरी कुठल्याही परिस्थितीत ही ऑर्डर मला पूर्ण करावीच लागेल. एक मुलगी म्हणून माझ्या आईवडिलांची आणि एक चांदेकरांची सून म्हणून आणि अद्वैतची बायको म्हणून माझे नाव खराब होईल आणि सर्वांसमोर माझी नाचक्की सुद्धा खूप होईल. त्यामुळे मला असे खरंच काही करता येणार नाही आणि काही झाले तरी आजोबा मला ही ऑर्डर पूर्ण करून द्यावीच लागेल. तेव्हा आबा सुद्धा विचारत पडतात आणि कलाही अद्वैतला विचारते की नाही हो की नाही चांदेकर. तेव्हा अद्वैत तर विचारतच पडतो आणि कलाही चांदेकरला म्हणजे अद्वैतला विचारू लागते. तेव्हा आता पुढे हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत तिला वर्कशॉपवर मूर्ती बनवण्यासाठी घेऊन येतो. तेव्हा कलाही काम करता करता अद्वैतला म्हणते की अद्वैत तू निघालास तरी चालेल. तेव्हा अद्वैत अगोदर हो म्हणतो आणि नंतर म्हणतो की नाही नाही, असे कसे, आबांनी तर तुझ्याबरोबर मला इथे थांबण्यासाठी सांगितले, तुझा पाय मुरगळला त्यामुळे माझ्यावर तुझी जबाबदारी सोपवली. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, मी तुला एक गंमत दाखवते. आपल्या मोबाईलमधील अद्वैतने जे तेल कला बाथरूममध्ये गेल्यानंतर त्या बाथरूम शेजारी म्हणजे समोर सांडून ठेवलेले असते, तो व्हिडिओ कलाने अगोदरच काढून ठेवला होता. तेव्हा अद्वैत विचारतो की हे काय आणि हा व्हिडिओ कोणी काढून ठेवला असे तो कलाला विचारतो. तेव्हा मात्र कलाने एक आयडिया कशी केली होती, तिला जेव्हा बाथरूममध्ये जायचे असते तेव्हा तिने आपला मोबाईल हा व्हिडिओ काढण्यासाठी चालू करून एका टेबल वर ठेवलेला असतो. म्हणजे नक्की अद्वैत काय करतो हे तिला समजेल म्हणून कलासुद्धा ही अद्वैतपेक्षा खूप हुशार निघालेली असते. तेव्हा ते सर्व बघून अद्वैत तर खूपच घाबरतो आणि कलाला विचारतो की तू आत्ता जे पाय मुरगळण्याचे नाटक करत होती ते सर्व काही नाटक होते का? तर कला म्हणते की हे बघ, म्हणजे आत्ता तू माझ्याबरोबर आत्तापर्यंत जे काही चांगले वागण्याचे प्रयत्न करत होता ते सर्व नाटक होते की काय? तेव्हा कलाच्या सर्व काही लक्षात येते आणि अद्वैतची चोरी मात्र कलाने पकडलेली असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.